नमस्कार, Kalyani Graphics मध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण नामकरण सोहळा ही पत्रिका Canvaमध्ये बनवणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, Canva app open केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचे पेज ओपन होईल. खाली प्लसचं चिन्ह दिसते तीन नंबरचं, त्याला टच करा. बघा, आणि इथे तुम्हाला कस्टम साईज दिसेल सर्च बॉक्सच्या खाली, त्याला टच करा. विड्थ घ्यायचा आहे एक हजार ऐंशी, आपल्याला हाईट घ्यायची आहे तेरा हजार ऐंशी आणि युनिट्स ठेवायचे आहे पिक्स पी एक्स असं ठेवायचं आहे आणि क्रिएट अ न्यू डिझाईनवर टच करायचं आहे. बघा, इथे आपलं पेज ओपन होईल व्हाईट कलरचं. इथे आपल्याला कुठेच न जाता आपल्याला पूर्ण बॅक यायचं आहे आणि आपल्याला फक्त एलिमेंट्समध्ये यायचं आहे. बघा, तुम्हाला कलर दिसते, इथून छोटा सर्कल दिसतो, याला टच करा, इथून बॅक यायचं आहे आणि इथे एलिमेंट्समध्ये यायचं आहे आणि स्क्रॉल करायचं आहे. इथे बघा वेगवेगळे टूल्स आहे, फोटो आहे, व्हिडिओ आहे, तर फ्रेम्स आहे. आपल्याला फ्रेम्समध्ये जायचं आहे आणि इथे सी ऑल करायचं आहे आणि इथे स्क्रॉल करायचं आहे पेपर फ्रेम. इथे बघा, सॉरी फक्त पेपर लिहिलेला आहे, त्याला टच करा. पहिल्या नंबरची फ्रेम आहे, तर तिथे बघा ही व्यवस्थित सेट करून घ्यायची आहे. आपल्याला उजव्या बाजूने आणि डाव्या बाजूने थोडी ओढायची आहे आणि इथे व्यवस्थित सेट करून घ्यायची आहे. बघा, मी सेट करते आणि हा जो खालचा भाग आहे हा सर्कलमध्ये फिरवायचा आहे, वरती करायचा आहे आणि वरचा भाग खाली येऊन जातो. आणि हा जो व्हाईट पेजचा जो पार्ट आहे हा कोणताच पार्ट दिसला दिसायला नको म्हणून ते व्यवस्थित सेट करायचे. बघा, अशा प्रकारे आपण हे सेट करून घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही इथे. आणि इथे आपल्याला आता एलिमेंट्समध्ये जायचं आहे, पुन्हा पेपर फ्रेमच्या याच्या ॲरोवरून टच करायचं, बॅक जायचं, पुन्हा पेपर फ्रेम सॉरी फ्रेमवर टच करायचं आणि बॅक जायचं. तर बघू शकता तुम्ही इथे. आणि आपल्याला बॅकग्राऊंड फोटोमध्ये यायचं आहे आणि तिथे बॅकग्राऊंड सर्च करायचं आहे आणि स्क्रॉल करायचं आहे. इथे बघा हे बॅकग्राऊंड आलेलं आहे, याला टच करा आणि हे या फ्रेममध्ये सोडून द्यायचं आहे. तर बघा इथे आपण हे असं बॅकग्राऊंड टच सोडून दिलेलं आहे आणि सेट केला आहे. हे बॅकग्राऊंड जे आहे फोटोमध्ये लिहिलेलं आहे हे डिलीट करायचं आहे. इथे फ्लावर लिहायचं आहे आणि मी हे फ्लावर घेते आणि व्यवस्थित छोटे करून घेते आणि सेट करून घेते, थोडं मोठं करायचं. आणि बघा इथे इफेक्टमध्ये यायचं आहे आणि इफेक्टमध्ये आल्यानंतर तीन नंबरचा ऑप्शन ब्लरमध्ये यायचं आहे, होल इमेजला टच करायचं आहे, इंटेन्सिटी याची पासष्ट करून घ्यायचं आहे. आता तुम्ही रेषने उडू पण शकता आणि टाईप पण करू शकता पासष्ट म्हणून. बघू शकता तुम्ही इथे टाईप केल्याने जरा लवकर होतं, तर टाईप करून घ्यायचं आहे. तर याला डुप्लिकेट करायचं आहे या फ्लावरच्या फ्रेमला आणि इथे डाव्या सॉरी उजव्या बाजूला सेट करायचं आहे. तर इथे टच करून ठेवायचं आहे त्या फ्रेमला आणि हॉरिझॉन्टल फ्लिप करायचं आहे. बघा इथे तुम्हाला फ्लिपचं ऑप्शन दिसेल, त्या फ्रेमला टच केल्यानंतर खाली येतं. पुन्हा आता इथून एलिमेंट्समध्ये येऊन बॅक यायचं आहे, ग्राफिक्समध्ये यायचं आहे, इथे सर्च करायचं आहे बेबी सेरेमनी.
तर तुम्हाला इथे बेबी सेरेमनीचे वेगवेगळ्या डिझाईन दिसेल, ग्राफिक्स दिसेल. तर इथे स्क्रॉल करायचं आहे आणि एक कोणता पण बेबीचा फोटो घ्यायचा आहे. तर मी हा फोटो घेते आणि याला व्यवस्थित सेट करून घेते, छोटं करून घेते. तर बघा इथे हा आपण बाळाचा फोटो छोटा करून घेतलेला आहे आणि याला डुप्लिकेट करायचा आहे आणि दुसऱ्या बाजूने पण ठेवायचा आहे. आणि हा जो डाव्या बाजूचा बाळ आहे याला फ्लिप करायचा आहे हॉरिझॉन्टल आणि याचा कलर चेंज करायचा आहे. बघा त्या फ्लिपच्या बाजूनेच कलर येतो, पिंक कलर जो आहे त्याला टच करा, ड्रेसचा कलर आहे तो त्याचा, आणि त्याला मी दुसरा कलर देते. बघू शकता तुम्ही इथे कलर दिलेला आहे. आपण पुन्हा ह्याच्यामध्ये जायचं आहे ग्राफिक्समध्ये, हे बेबी सेरेमनी डिलीट करायचं आहे. इथे बलून स्क्रॉल करायचं आहे, सॉरी लिहायचं आहे सर्च बॉक्समध्ये आणि स्क्रॉल करायचं आहे. बघा मी हे जे बलून आहे हे ग्राफिक्समधूनच घेतलेले आहे. स्क्रॉल करा, दिसेल तुम्हाला. बघा आता हे दिसत नाही आहे मला, मी रिसेंट डिझाईनमध्ये आलेले आहे, बघू शकता तुम्ही इथे. तर बघा इथे मी हे बलून घेतलेले आहे आणि पुन्हा बॅकवर्ड जाऊन त्या बलूनला व्यवस्थित सेट करून घेते आणि ह्या ब एका बलूनला मी ग्रीन कलर देते. तर बघा इथे हा बलून व्यवस्थित सेट करायचा आणि बाळाचा फोटो थोडा समोर करायचा आहे आणि हा जो बलून आहे असं वाटलं पाहिजे आपल्याला की हा बाळाच्या हाती आहे म्हणून. तर हा बॅकवर्ड करायचा आहे त्याची पोझिशन आणि इकडच्या साईडने पण बाळाच्या हाती आपल्याला हा बलून द्यायचा आहे. बघा इथे, आणि याला व्यवस्थित सेट करायचं आहे आणि ग्रुप करायचा आहे आपल्याला. बघू शकता तुम्ही इथे वरती पांढरी पट्टी येते तुम्हाला बघा, आणि तिथे तीन डॉट दिसते तुम्हाला, त्या तीन डॉटवर टच करायचं. बघा थोडं झूम करायचं, छोटं काम करायच्या वेळेस कोणती पण छोटा पार्ट डिझाईन करायच्या वेळेस स्क्रीन जी आहे आपली झूम करायची, पेज झूम करून करायचं. बघा आता इथे टच करायचं आहे बलूनला आणि तिथे पांढऱ्या कलरचे पट्टे ते तीन डॉट आहेत त्याला टच करा, सिलेक्टेड मल्टीप्लसवर टच करा आणि तो खाला खालचा जो बाळाचा फोटो आहे त्याला पण टच करा, म्हणजे असं ग्रुपिंग होऊन जातं. ग्रुप कसं करायचं बघूया. बघा इथे सिलेक्ट करायचं मल्टीप्लस, खाली बाळाचा फोटो टच करायचा आणि अनग्रुप नाव आलेलं आहे ग्रुपच्या वरती, तर हा ग्रुप झालेला आहे. हे तुम्ही कुठे पण करू शकता, छोटं मोठं करू शकता. बघा इथे हे सेट झालेलं आहे व्यवस्थित आणि आपली स्क्रीन जी आहे ते मोठी करून घ्यायची आहे आणि हा पण ग्रुप करायचा आहे. तर याला पण टच करायचं, बाळाच्या फोटोला मल्टीप्लस सिलेक्टेडवर टच करायचं आणि इथे बघू शकता तुम्ही बलून जे आहे त्याला टच करायचं आणि वरती ग्रुप ऑप्शन नाव आहे ते त्याला टच करा, म्हणजे अनग्रुप नाव आलं की ते ग्रुपिंग होऊन जातं. आता तुम्ही हलवू शकता बघा.
याला छोटं मोठं करू शकता आणि हे व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे आपल्याला. बलून सारखे सारखे करायचे दोन्ही बाळ. आणि बघा इथे आपलं हे जे बॅकग्राऊंड आहे तयार झालेलं आहे. तर अशा प्रकारे आपण हे बॅकग्राऊंड तयार करून घेतलेलं आहे. आता थोडं आपल्याला इथे मी अगोदरच टाईप करून ठेवलेलं आहे सर्व, मग जे काही मला टाईप करायचं आहे ते, म्हणजे व्हिडिओ जास्त मोठा नको व्हायला. तर बघा इथे कोणतेही कार्यक्रमाची सुरुवात किंवा पत्रिकेची सुरुवात आपण गणेशाच्या नावाने करतो. तर सर्वात आधी आपण गणेशाचे जे नाव आहे हे मी कॉपी करून घेते आणि जे आपण बॅकग्राऊंड तयार केलेलं आहे त्यावर पेस्ट करून घेते. बघा इथे हे कॉपी केल्यानंतर लेअरमध्ये आल्यानंतर सिलेक्टवर टच करायचं, म्हणजे तो जो भाग आहे जो भाग आपल्याला कॉपी कराय सॉरी टच करायचा आहे, कॉपी करायचा आहे, त्याला डन करायचं आहे, म्हणजे ते कॉपी होऊन जातं. बघा इथे तर इथे आल्यानंतर आपल्याला इथे पेस्ट करायचं आहे. तर आता इथे आपण हे बॅकग्राऊंड लॉक केलेलं आहे ते इथे होणार नाही. हे जो व्हाईट पार्ट आहे खालचा पेज, याला टच करायचा आहे आणि इथे पेस्ट करायचं आहे. तीन नंबरचं ऑप्शन टच करून ठेवल्यानंतर पेस्ट होऊन जातं. बघा इथे गणेशाचे नाव आपण लिहिलेले आहे, इथे कॉपी केलेले आहे. तर बघू शकता तुम्ही इथे. तर पुन्हा आपल्याला बॅक जायचं आहे. आता हे नामकरण सोहळा हे पण कॉपी करायचं आहे आणि त्या पेजवरचे बॅकग्राऊंड तयार केलं तिथे पेस्ट करायचं आहे. तर बघा हा मी जो फॉन्ट दिलेला आहे हा मी बोलो फॉन्ट दिलेला आहे आणि वरती जो हे आहे गणेश श्री गणेशाय नमः त्याला कॅनव्हा सन दिलेला आहे. बघू शकता तुम्ही इथे मी लेयर्समध्ये जाते आणि तुम्हाला दाखवते कोणता फॉन्ट दिलेला आहे, कॅनव्हा सन दिलेला आहे. तर बघा आता पुन्हा बॅक जाते आणि हा जो बॉक्स आहे हे वेगवेगळे पार्ट केलेले आहे. तर हा डॉटवरून टच करायचा आणि कॉपी करायचा, म्हणजे कसं हा पूर्ण भाग कॉपी होतो आणि तिकडे पेस्ट करता येतो. तर मी हे थोडं वेगवेगळं टाईप करून घेतलेलं आहे नाव, हे सर्व वेगवेगळं घेतलेलं आहे आणि तरच त्याला कलर आलेला आहे आणि ते छोटं मोठं दिसत आहे. आता इथे पेस्ट करते व्यवस्थित. बघा आता हे जे बाळा आहे हे थोडं सरकवून घेते, सर्कलमध्ये फिरवते आणि थोडं मोठं करून घेते. हे जे टाईप केलेलं आहे थोडा झूम करून करायचा हा पार्ट. तर बघा इथे आपलं हे जे टेक्स्ट आहे मी थोडं मोठं केलेलं आहे आणि हा जो बाळ आहे हा थोडा सर्कलमध्ये करव करून घेते, म्हणजे बलून पण व्यवस्थित येईल आणि बाळ पण व्यवस्थित राहील. बघू शकता इथे, किंवा तुम्ही छोटं पण करू शकता बाळाला यामध्ये इथे. आणि बघा इथे हा पण सेट करून घेतलेला आहे आपण बाळ.
आणि हा पण सेट करून घेऊया. तर अशा प्रकारे आपण हे तयार केलेलं आहे. बॅकग्राऊंड आहे हे आपला थोडं मोठं करून घ्यायचं आहे. त्या बॅकग्राऊंडचं जे लॉक आहे ते आपल्याला काढायचं आहे आणि तो पार्ट थोडा खाली करायचा आहे. तर बघा इथे पुन्हा लॉक करायचा आहे बॅकग्राऊंड आणि हा जो सर्व पार्ट आहे मी टाईप करून ठेवलेला आहे हा कॉपी करते आणि पुन्हा तिकडल्या पेस्टवर पेस्ट सॉरी तिकडल्या पेजवर पेस्ट करते. तर बघा इथे अशा प्रकारे आपण ही पत्रिका बनवलेली आहे पाच ते दहा मिनिटात. तुम्ही पण असं टाईप करून ठेवा. आता हा जो पार्ट आहे व्हाईटचा, पण रविवार पंधरा सप्टेंबर इथे जे टाईप करून ठेवलेलं आहे मी याला कलर देते ब्लॅक कलर. बघा त्याला मी टच केलं आणि इथे ब्लॅक कलर दिलेला आहे. तर हे जे आहे सर्व वेगवेगळं लिहिलेलं आहे. रविवार पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी हे जो फॉन्ट आहे हा मी पॉपिन दिलेला आहे बघा इथे. आणि त्याच्या खालचा जो आहे हा मॉन्टेसेराट फॉन्ट फॉन्ट दिलेला आहे आपण बघू शकता इथे. आणि हा जो कार्यस्थळ आहे हा पण बोलो फॉन्ट दिलेला आहे. वेगवेगळे फॉन्ट यूज केलेले आहे आपण इथे. आणि हा जो फॉन्ट आहे हा पण पॉपिन्स फॉन्ट आहे. आणि जो परिवार आहे खोडपेचा ते परिवार खोडपे परिवार जे आहे ते पण पॉपिन आहे. बघा मी तुम्हाला झूम करून दाखवते. आता हे कार्यस्थळाच्या मागे जो बॉक्स लावलेला आहे आपण हा शेप आहे, हा सिम्पल ग्राफिक्समध्ये यायचं आहे आपल्याला आणि इथे सर्च करायचं आहे बॅनर शेप म्हणून. इथे तुम्हाला शेप दिसेल. बघा मी हा येलो कलरचा घेतलेला आहे. याला व्यवस्थित छोटं करून घ्यायचं आणि याला डार्क ब्राऊन कलर द्यायचा आहे. बघू शकता तुम्ही इथे कलर ऑप्शन येते, दोन कलरचे ऑप्शन आलेले आहे. दोन्ही कलर द्यायचे तरच त्याला कलर लागतो, नाही तर लागत नाही. तर अशा प्रकारे आपण हे शेप सेट केलेला आहे आणि हा व्यवस्थित सेट करून घेतलेला आहे. बघा आता आपल्याला इथे स्नेह निमंत्रण पी एन जी लावायची आहे. हे मी गुगलवरून घेतलेली आहे. याचं बॅकग्राऊंड मी डिलीट करते आणि याला छोटं करून घेते आणि हा जो बलून आहे इथे व्यवस्थित लावून घेते. बघू शकता तुम्ही इथे हे थोडं झूम करायचं, नंतर हे व्यवस्थित लावून घ्यायचं. तर बघा असं लावलेलं आहे. पुन्हा मी अपलोड्समध्ये येते. हा मिकी माऊस मी गुगलवरून घेतलेला आहे आणि याला मी छोटं करते बॅकग्राऊंड डिलीट केल्यानंतर आणि याला फ्लिप करायचं आहे आपल्याला हॉरिझॉन्टल. तर बघू शकता इथे मी आता हे वरती नेत आहे. ह्या नामकरण नावावर ठेवणार आहे मी. याला फ्लिप करायचं आहे हॉरिझॉन्टल. तर इथे व्यवस्थित छोटं करून घ्यायचं याला. बघा हे असं टच केल्यानंतर हे पूर्ण बॅक होऊन जातं आणि इथे लेअरमध्ये आल्यानंतर त्याला टच करायचं मिकी माऊसच्या लेअरला आणि मग व्यवस्थित पोझिशन त्याची फॉरवर्ड करायची. तर बघा आता आपण पोझिशनमध्ये जात आहे आणि याला फॉरवर्ड करत आहे. बघू शकता तुम्ही हे जे हात वगैरे आहे हा तो सर्व समोर येऊन गेलेला आहे आणि त्याला व्यवस्थित सेट करून घ्या.
नऊवर. तर अशा प्रकारे आपण हे सेट करून घेतलेलं आहे. तर आता हे डाउनलोड कसं करायचं हे बघूया. बघा इथे डाउनलोडवर टच करायचं आहे. तर उजव्या कोपऱ्यात एक ॲरो दिसतोय, इथे डाउनलोड ऑप्शन येईल दोन नंबरचं, त्याला टच करा. इथे बघा पी एन जी फॉर्मॅटमध्ये करायचं आहे. तर इथे टीक आली पाहिजे पी एन जीवर, तेव्हाच ते डाउनलोड होतं, नाहीतर होत नाही. आणि बघा इथे आता सिलेक्टेड ऑलवर टच करायचं आहे, पेजेसवर सिलेक्टेड ऑलवर टच करा आणि दोन नंबरचं पेज आहे त्याला टच करा आणि डाउनलोड करा. तर अशा प्रकारे आपली ही पत्रिका डाउनलोड झालेली आहे. चला मग बघूया आपण गॅलरीमध्ये कुठे आली हे. तर अशा प्रकारे आपण ही पत्रिका बनवलेली आहे. लवकरात लवकर तुम्ही पण असंच मराठीमध्ये टाईप करून ठेवा, तुमची पत्रिका लवकर बनेल. तर गॅलरीमध्ये आलेलो आहे आपण, इथे अल्बममध्ये आलो, इथे बघत आहे कुठे आहे पत्रिका. तर रिसेंटमध्ये आहे पहिल्या नंबरची ही पत्रिका, बघू शकता मी झूम करून दाखवते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.